सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. राहू आणि शुक्र या अत्यंत महत्वाच्या युतीविषयी बोलू, जी युती तुमच्या वैवाहिक जीवनावर प्रभाव टाकणारी असते. एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये राहू शुक्र युती असेल त्यांना वैवाहिक जीवनाच्या संदर्भात खूप काळजी घ्यावी हा सल्ला मी नक्की देईन. जे दाखवलं जातं, भासवलं जातं, ऐकवलं जातं, पण प्रत्यक्षात अस्तित्वात काहीही नसतं. तो राहू शुक्रासारख्या प्रेमाच्या कारक ग्रहाबरोबर जेव्हा येतो ना, तेव्हा आपलातून कल्पनांना जन्म देतो. आपल्या लाईफ पार्टनरच्या विषयी जी माहिती तो देतोय, तो ऐकतोय त्याच्याकडून आपण ती सांगितली जाते, ती तशीच आहे का याची खात्री नक्की राहू शुक्र युतीमध्ये केली जावी पाहिजे, हा सल्ला मी नक्की देईन. पत्रिका घेऊन येणाऱ्या कुठल्याही उपवर मुलीला किंवा मुलाला राहू शुक्र युतीचा हा तोटा मी नक्की सांगतो. पत्रिकेमध्ये जर ही युती असेल तर मी त्यांना नक्कीच सांगतो की तुम्हाला जे समोरचे जे स्थळ आहे ते त्यांच्या मुलाविषयी किंवा मुलीविषयी जे काही सांगतायत ना त्याची योग्य खात्री करून घ्या. तशी ही काळजी सगळ्यांनीच घ्यावी, पण राहू शुक्र युतीमध्ये जरूर घ्यावी. काय होतं की आपण भ्रमित होऊन जातो. राहू शुक्र युतीचा हा परिणाम सगळ्यात मोठा आहे की जे सगळं आहे ते किती छान आहे, किती सुंदर आहे, अपेक्षापेक्षा आपल्याला जास्त मिळालेलं आहे, या कल्पनांनी या आनंदात हुरळून वास्तव्याची जाणीव न ठेवता पुढे जातो आपण. नंतर लक्षात येते की आपल्याला जे सांगितलं झालं, जे दाखवलं गेलं, जे ऐकलं आपण आणि आपल्याला जे वाटलं त्याच्यापेक्षा जस्ट ऑपोजिट, बरोबर विरोधाभास या बाबतीत आहे, या स्थळाबाबतीत, मुलाबाबतीत किंवा मुलीबाबत आहे. राहू शुक्र युती पत्रिकेमध्ये असेल तर शक्यतो परिचित, जाणकार, म्हणजे आपण ज्याला जाणतो, आपण ज्याची माहिती आपल्याला आहे अशा व्यक्तीबरोबरच प्रेमाचा, विवाहाचा किंवा कुठल्या नात्याचा विचार करावा हा सल्ला मी नक्की देईन. अत्यंत अपरिचित, कुठल्या तरी साईटवरनं आलेलं, काहीही माहिती नाही, फक्त त्यांनी मेल केलेला आहे किंवा त्यांनी तुम्हाला पाठवलेला आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून काही ओळख झालेली आहे आणि तुम्ही पुढे जाताय, नका करू ही चूक. राहू शुक्र पत्रिकेमध्ये युती असेल तर अशा कुठल्याही मुलींना, कुठल्याही मुलानं नात्यांच्या बाबतीत सतर्कता घेतली पाहिजे, खूप घेतली पाहिजे. तो जे सांगतोय तसं नसेलच अशी खात्री बाळगूनच पुढे जा. थोडेसे नकारात्मक भूमिकेतनंच हे नातं पुढे जा.
तो जे सांगतोय किंवा ती जे सांगते, दाखवते, भासवते त्याची योग्य पद्धतीने चिकित्सा करूनच पुढे जावं हा सल्ला मी नक्की देईन. भ्रमित राहू नका, भ्रमात राहू नका, त्या फसवेगिरीला बळी पडू नका, कारण राहू शुक्र युतीचा हा सगळ्यात मोठा तोटा आहे. तुर्तास इतकं, धन्यवाद.